आई, आज सकाळी सकाळी काय काय आणून दिलेत आमच्या टेलरीण मावशी. बापरे, बघूया चला काय काय कधी कधी शिवायला दिलेलं असतं मलाच माहीत नसतं. हे ब्लाऊज शिवून आलो, ही साडी फॉल पिको, हे एक, अरे छान मस्त. हे साडी, ह्याचं ब्लाऊज पण असेल की इथंच कुठंतरी. ही साडी आणि ह्याचं हे ब्लाऊज शिवून आलो. छान शिवलीत. काय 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 मावशी म्हणजे आमच्या सुंदर डिझाईन झाले की. हे एक ह्या साड्यांची फॅशनच आहे ना आता. ही एक साडी, यावरचं हे ब्लाऊज मस्त. ही घेतलेली एक साडी. माझं सगळं दिवाळीचं कामच झालं, अजून नवरात्र यायचं आहे. मी जरा लवकरच सगळं करते. याच्यावरचं हे साडी आणि ब्लाऊज ऑल दिवाळी. या दोन साड्या माझ्याकडं <clears throat> होत्या, पण त्याच्यावर ब्लाऊज शिवले नव्हते, त्यामुळे साड्या अजिबात छान दिसत नव्हत्या. काय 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 ह्याला काय फुग्गा केला वाटतं. छान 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 काहीतरी मावशी आमच्या वेगळं करणारच. चला, ही एक साडी माझ्याकडं होती, आज आता नेसते हिला. त्याचं ब्लाऊज शिवलं नव्हतं तर साडी खुलतच नव्हती अंगावर. जवळजवळ 10 वर्षानंतर हे ब्लाऊज शिवलं. तोवर अशा ह्या रंगाचं घालत होते मी ब्लाऊज. हे ब्लाऊज त्यावर घालत होते. ह्या ब्लाऊजची तर फॅशन आहे, कशावर पण ते मॅच होते. हे ब्लाऊज घालत होते मी त्या साडीवर. ते पण मॅच होतंयच की, सुंदर मॅच होते. उगाचच मॅच नाही होत म्हणायचं आणि ढीगभर ब्लाऊज शिवून घ्यायचे. <clears throat> ही साडी परवा मला मी अंबाबाईला गेले होते ना, त्यावेळेला तिथं त्यांनी एकीने मला ओटी भरली म्हटलं ना, तर ती ही साडी सुंदर आहे. ह्याचं ब्लाऊज दिलं आहे शिवायला, सुंदर आहे एकदम कॉटन आणि मस्त साडी आहे. पुण्याच्या आहेत ना, त्यामुळं पुण्याच्या स्टाईलनं त्यांची ती आवड, प्रत्येकाचं आवड गाव, प्रत्येक गावची आवड वेगळी असते. आता मी परवा शालू टाईप साडी नेसून गेले होते की नाही, तर लगेच एक जण मला म्हणल्या, अहो तुम्ही कोल्हापूर साईडच्या वाटतायच. <laughs> वाटतायच तर वाटतायच, होय खरं आहे. ही एक साडी मी तुम्हाला दाखवली होती, तर ह्या साडीचं पण ब्लाऊज शिवून आलेलं आहे. बघा किती किती साड्या आणि किती किती काय काय. पण हा माझा जो व्हिडिओ आहे ना, तो येणार दसऱ्यानंतरच बहुतेक, म्हणजे दिवाळीच्या साड्या म्हणूया आता आपण. खरं आता हे आलंय शिवून माझं नवरात्रीच्या आधी. व्हिडिओ करते नवरात्रीच्या आधी आणि व्हिडिओ येणार नवरात्री दसऱ्यानंतर.
माझा डोसा जळला असेल. काकानी डोसा उलटा करून ठेवला, बरं झालं बघा की नाही तर जळलाच असता का नाही तो. मस्तपैकी मी बॅटर, प्रीमिक्सचं बॅटर करून ठेवलं आहे. इन्स्टंट प्रीमिक्स तुम्हाला माहिती आहे ना मॅडम? तुम्हाला किती वेळा सांगायचं, स्टीलचा चमचा वापरू नका, तवा खराब होईल होईल होईल. माहीत आहे माहीत आहे माहीत आहे, पण ह्यानं डोसे छान निघतात. चला, किती मस्त झालं बघा बॅटर, मस्त झालं की नाही? हे बघा पातळ छान झालं आहे. त्याच्यात आज मी कांदा घातला आहे बरं का. श्रावण म्हणून कांदा नाही, गणपती म्हणून कांदा नाही, मग आता कांदा घातला आहे. असं चुर्र वाजला पाहिजे, बारीकच ठेवायचा, चुर्र वाजला पाहिजे तो, की मग निघणार. मस्त झाला की नाही? मग बघा त्याच्यावर 100 आकडे म्हणायचे आणि झाकून ठेवूया, हे की नाही? ताट झाकून ठेवायचं, 100 आकडे म्हणायचे म्हणजे 1.5 मिनिट ठेवायचं थोडक्यात. मस्त ताजी ताजी फुटाण्याच्या डाळीची चटणी, त्याच्यात मस्त 2 आवळे घातलेले आहेत मी, 2 आवळे, 2 ढबू मिरच्या, थोडासा 2 पाकळ्या, फक्त 2 पाकळ्या लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता तळलेला, तयार फोडणी, त्याच्यात शेंगदाणे, असं सगळं करून जिरे, मीठ, कणभर साखर असे चटणीला घालायचं. आणि तुम्हाला सांगते, ही भाजीसारखी चटणी खायची, अप्रतिम चटणी लागते. ढबू मिरची, कांदा सगळं कच्चं कच्चं घालायचं, काय तळायचं नाही काहीही. फोडणी करून ठेवायची, त्याच्यातच कढीपत्ता घालून ठेवायचा तळून, आणि शेंगदाणे पण घालून ठेवायचे. मग त्याच्यामध्ये हळद असते, मोहरी असते, सगळं असतंच की, हिंग असतो. अप्रतिम. फोडणी आदल्या दिवशीची पाहिजे तर चव छान लागते. लोणी केलेलं आहे काल. काका तर अलीकडे ब्रेडच खायला लागले ह्या चटणीबरोबर, खूप सुंदर लागते ना. चला बघा दुसरा किती मस्त निघतोय बघा.
हे बघा, हे की नाही, हे बघा, हे बघा, झाला काय मस्त मस्त इन्स्टंट पिठाचा इन्स्टंट डोसा. इथं चहा ठेवलेला आहे काळ्या काळ्या भांड्यात. चला, नाश्ता प्रकरण संपवलेलं आहे. महत्त्वाचे काम, आजचे महत्त्वाचे काम डाय लावून ठेवलेलं आहे. तासाभराने आता केस धुवायचे. हा माझा जवळजवळ 40 ते 50 वर्षापूर्वीचा ड्रायर आहे. कॉलेजमध्ये असताना मी घेतलं होतं. माझं लग्नच होऊन 40 वर्ष झाले, अजूनही चांगला आहे. केस धुतल्यावरती ड्राय केलेच पाहिजेत, त्याशिवाय तुमचे केस छान होत नाहीत. ड्राय झाले केस की तुम्हाला मस्त वाटतं. केस ड्राय केले की नाही की केसांची हेल्थ फार चांगली राहते बरं का. केसांना वाढ होते, केसांची हेल्थ चांगली राहते, केस वाळतात चांगले, कोरडे राहतात, केसांना वास येत नाही, स्वच्छ राहतात, स्वच्छ वाटतं. तुम्ही बऱ्याच वेळेला काय करता, उन्हामध्ये जाता, केस वाळवता, पण नेहमी ऊन पाहिजे की, आहे की नाही. आणि मग स्ट्रेट पण होतात ना, आपण जेव्हा कंगव्यानी केस मोकळे करतो आणि मग ड्रायर लावतो तेव्हा केस स्ट्रेट पण होतात, मस्त होतात केस. केसांच्या हेल्थसाठी ड्रायर पाहिजेच प्रत्येकाच्या घरात. घरभर कपडे वाळत टाकलेले आहेत सगळीकडे. कपडे जरी वॉशिंग मशीनमधनं काढले तरीसुद्धा ते जरासे असे मद्दमद्दच राहतात. मग त्यामुळे पुन्हा एकदा घरभर सगळीकडे पसरायचे आणि पुन्हा पंखा लावायचा, वाळवायचे, असं चाललंय. आता हे जे इथं पुढं आलंय की नाही डाय केल्यावर, ते उद्या जातं. आज मला लगेच कुठं जायचं असेल तर ते सगळ्यांच्या लक्षात येतं मी आजच डाय केलं, पण उद्या नाही, उद्या एकदम मस्त दिसतं, पण इलाज नाही त्याला. तर छान, तुम्ही म्हणाल की कुठे बाहेर जायचं आहे का? नाही, आपल्याला कुठेही जायचं नाही, घरातच थांबणार आहे. म्हटलं आता जेवण झालं, पुन्हा आपलं आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये यावं, स्टाईल में रहने का सारखं. कारण नाहीतरी आपण कोणतरी येतं किंवा आपण घराच्या बाहेर जातो. घरातसुद्धा तुम्हाला माहितीच आहे की हल्ली पोस्टमन नसले तरी ते कुरिअरवाले, झोमॅटो टोमॅटोवाले ते सगळे सारखे येतच असतात. काही नाही तर पत्ता विचारायला येतात.
पत्ता विचारायला वगैरे आले तर सावध हां. बघताय ना हल्ली व्हिडिओ कसे येत आहेत ते. आता इस्त्री करून ठेवायची ही साडी, म्हणजे मस्त राहते. कितीतरी हल्ली व्हिडिओ असे यायला लागलेले आहेत की पत्ता विचारायला येतात, पाणी मागतात, काय काय करतात आणि एकट्या स्त्रीला घरामध्ये बघून ढकलतात आणि चोरी करतात. हे आता रोजच टीव्हीवर असल्या बातम्या आहेत, काही इलाज नाही. चला, एकदम ह्या साडीचं मऊ सूत आहे, एकदम मऊ सूत आहे. दिवसभर नेसली तरी मस्त वाटते, बाहेर जायला पण छान वाटते, छान मस्त. साडी हा प्रकारच असा आहे, सूत बदललं की झालं. कामाच्या ठिकाणी वेगळं, फिरायच्या ठिकाणी वेगळं, रेग्युलर वेगळं, फेस्टिव्ह सीझन वेगळं, मस्त वाटतं सगळं. स्टाईल आणि फॅशन, फॅशनेबल साड्या ही आपण नेसतो आणि स्टाईलच्या साड्या स्टाईलनी राहतो आपण. आपण स्टाईलनं राहतो म्हणजेच आपण मस्त साडी नेसून राहतो, प्रेझेंटेबल. रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया रे, मंगलमूर्ती मोरया रे, मोरया मोरया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. मोरया बाप्पा मोरया मोरया मोरया. सर्वांना सुखी ठेव मोरया. मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. या पंचमहाभूतांना माझा नमस्कार. मोरया. जय जय श्रीराम. किती छान दिसतंय देऊळ आज संध्याकाळी. जय श्रीराम, जय हनुमान. नमस्कार करते. जय श्रीराम.